मैंदर्गी इथं वक्फ बोर्डच्या नावाखाली शासकीय जागेत करण्यात आलेलं अतिक्रमण त्वरित हटवण्यात यावं या मागणीसाठी सकल हिंदू समाजाच्या वतीनं सुरू करण्यात आलेल्या आमरण उपोषणाचा चौथा दिवस होता.
अक्कलकोट तालुक्यातील मैंदर्गीत काही समाजकंटक आणि वक्फ बोर्डच्या जमिनीच्या नावाखाली काही शासकीय गावठाण जागेवर बेकायदेशीरपणे मोठ्या प्रमाणात अतिक्रमण करण्यात येत आहे. या संदर्भात प्रशासनास वेळोवेळी निवेदन देऊनही कुठलीही कारवाई केली जात नाही. या पार्श्वभूमीवर मैंदर्गी येथील सकल हिंदू समाजाच्या वतीनं गेल्या 3 दिवसापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू आहे. दरम्यान उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावल्याने त्यांच्यावर वैद्यकीय चाचणी करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर बोलताना बसवराज शास्त्री हिरेमठ यांनी मैंदर्गी येथील शासकीय जागेमध्ये मोठ्या प्रमाणात अतिक्रमण करण्यात आलं आहे, ते त्वरित हटवण्यात यावं अशी मागणी केली.
काही जागामध्ये वक्फ बोर्डाच्या नावावर त्यांनी घोषित केलेलं आहे आणि अनधिकृत बांधकाम केलेलं आहे. त्यासाठी तो अनधिकृत जागामध्ये असलेल्या प्रशासनाचा सहकार्य व्हावं आणि प्रशासनाचा जागा परत त्याला प्रशासनामध्ये मिळावं आणि जंगम समाजाच्या मुख्य स्मशानभूमीमध्ये अतिक्रमण करून अनेक समाजाचे समाजकंटक लोकांनी त्या ठिकाणी त्यांनी इतर बांधकामसुद्धा केलेलं आहे, ते हटवावं. या कारणानं जिल्हाधिकारी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांना गेल्या महिन्यामध्ये सुद्धा मंत्री महोदयांमुळं त्यांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे आणि आता गावातील सर्व हिंदू संघटनांनी म्हणून या ठिकाणी आपण आमरण उपोषण करत आहोत.